नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे यांनी आयोजित केलेल्या षष्ठम भव्य राज्यस्तरीय श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2025 यामध्ये मी सौ शरयू अभिजित बारडकर, राहणार नांदेड, शिक्षण बी फार्मा, या स्पर्धेसाठी मी श्रीराम भुजंग प्रयास स्तोत्रातील 2 श्लोक सादर करणार आहे. श्रीराम भुजंग प्रयास स्तोत्र हे श्रीमद भगवत्पाद आदिशंकराचार्य यांनी रचलेले आहे. हे स्तोत्र भुजंग प्रयात छंदातील अतिशय सुंदर व अलौकिक असे स्तोत्र आहे. यामध्ये आपले आराध्य भगवान श्रीराम यांच्या निर्गुण ब्रह्मरूपाची व कौसल्यानंदन सगुण रूपाचे गुण कर्म याचे सुंदर वर्णन केले आहे. या स्तोत्राची चाल भुजंग म्हणजेच सापाच्या गती व चालीप्रमाणे लयबद्ध आहे, ज्यामुळे हे स्तोत्र म्हणत असताना त्यातील रामाच्या गुणांचे सौंदर्य सळसळत्या सर्पाप्रमाणे आपल्या मुखातून प्रवाहित होऊन आपल्या मनात भक्ती व ज्ञान जागृत होते. यातील पहिला श्लोक विशुद्धं परं सच्चिदानंदरूपं गुणाधारमाधारहीनं वरेण्यं महांतं विभांतं गुहांतं गुणांतं सुखांतं स्वयं धाम रामं प्रपद्ये. याचा अर्थ असा की हे प्रभू, मी प्रभू रामरायाला शरण जातो, जे अतिशय शुद्ध, सर्वश्रेष्ठ, ज्ञान व चैतन्य व आनंदरूप आहेत, जे सर्व सुखांचा आधार असून स्वतः मात्र आधारहीन म्हणजेच कुणाच्याही आधाराची आवश्यकता नसलेले आहे. तेच फक्त निवडण्यासाठी योग्य आहेत. तेच फक्त महान, सर्वांमध्ये प्रकाशित, सर्वांच्या हृदयरूपी गुहेत राहणारे, त्रिगुणाच्याही पलीकडे, भौतिक सुखाच्याही पलीकडे असलेले एक श्रेष्ठ स्थान आहे.
दुसरा श्लोक. सदा राम रामेति रामामृतं ते सदा राममानंद निष्यंदकंदं पिबन्नन्वहन्नन्वहं नैव मृत्योः बिभेमि प्रसादाद सादात्तवैव ॥ याचा अर्थ असा की, हे रामराया, आपल्या राम राम नावाचा जप करून एक आनंद प्राप्त होतो. हा आनंद अखंड प्रवाहाचा स्तोत्र आहे. अशा अमृताचे सतत रसपान करून मी खरोखरच मृत्यूला कधीही घाबरणार नाही. आपल्या दृढ आशीर्वादामुळेच हे केवळ शक्य आहे. नमस्कार, धन्यवाद.